नमस्कार, मी सुनीता, अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक नाश्त्याची मस्त अशी एक रेसिपी करणार आहे. तर आजच्या आपला नाश्ता जो बनवणार आहे त्या रेसिपीचं नाव आहे बीटरूट पराठा. म्हणजे बीटपासून तयार होणारा हा आजचा पराठा आहे. तर नक्की तुम्ही बनवून बघा. आणि असं तुम्हाला बीट खायला दिलं तर तसं खाऊ वाटत नाही, कारण काय होतं, तुरट लागतं. मग अशा पद्धतीचा एखादा पदार्थ बनवला तर लहानांपासून मोठे जण सर्वजण खातील असा हा आजचा नाश्ता आहे. आणि वेगळा नाश्ता आहे तर नक्की तुम्हाला सुद्धा आवडणार आहे, तर नक्की बनवून बघा. मग वेळ न घालवता बीटरूट पराठा कसा बनवायचा तो पाहूया.
बीटचा पराठा बनवण्यासाठी एक मोठ्या आकाराचं मी बीट घेतलं, वरची साल काढून घेतली आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आपल्याला मिक्सरला याची पेस्ट तयार करून घ्यायची. त्याच्यासोबतच आपण 1 इंच छोटे छोटे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, 4 लसूण पाकळ्या घेतल्या आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, आपण मिक्सरमध्येच वाटून घेणार आहे. आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 6-7 पानं कढीपत्त्याची घेतलेत. थोडंसं पाणी ओतायचं आणि वाटून घ्यायचं, नंतर लागलं तर पाणी ॲड करू शकता. बीट मिक्सरला छान वाटण करून झालेलं आहे, एकदम बारीक पेस्ट तयार केलेली आहे. मी थोडीशी तुम्हाला हातात घेऊन दाखवते किती बारीक केलेली आहे. वाटताना थोडं थोडं पाणी टाकलं मी, बघा छान बारीक झालेलं आहे. आता ज्याच्यामध्ये तुम्हाला पीठ मळायचं आहे त्याच्यामध्ये तुम्ही काढून घ्या. कलर बघा किती छान आलाय. सगळं वाटलेले बीट घेतलं. आता याच्यामध्ये आपण पावडर मसाले ॲड करूया. अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घेतला आणि थोडीशी बारीक चिरून कोथिंबीरसुद्धा घेतली. आता गव्हाचं पीठ याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अगोदर मी 1 वाटी फक्त घेतले. पीठ मळत मळत बघायचं, लागत असेल तर घ्यायचं, चवीनुसार मीठ पण टाकायचं. आता मळताना बघायचं, लागलं तर पुन्हा घेऊ आपण. आता सध्या एका वाटीमध्ये बघायचं, जर पातळ वाटतं तर अजून टाका. जेवढं बसेल याच्यामध्ये तेवढंच घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाणी वगैरे अजिबात घ्यायचं नाही हे पीठ मळताना. ह्या मिश्रणामध्ये जेवढं बसेल तेवढंच करायचं आहे. मी अजून अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे. आता मळून बघूया. घट्ट पीठ मळायचं याचं पराठ्यांचं. बघा घट्ट पीठ मळून घेतलं, फक्त 1.5 वाटी पीठ लागलेलं आहे. थोडंसं चमचाभर तेल टाकायचं आणि पीठ पुन्हा मळून घ्यायचं. पीठ मळून झाले एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण रेस्ट वगैरे करायला ठेवायची गरज नाही, आपण लगेच पराठे लाटून घेऊ शकतो. आता गव्हाच्या पिठाचाच हात घ्यायचा आणि याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचे गोळे हवे किंवा ज्या आकाराचे पराठे हवे तसे तुम्ही गोळे तयार करून घ्या. मी मीडियम साईजचे पराठे लाटणार आहे, त्यामुळं या आकाराचे मी गोळे तयार करून घेणार आहे. आता सगळे गोळे अशा पद्धतीने करून घेऊया.
आपले सगळे गोळे तयार करून झाले. एवढ्या मिश्रणामध्ये आपले 6 पराठे तयार होतील. आता गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचं, जशा तुम्ही नॉर्मली पोळ्या लाटता तशाच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं ना तर पराठे पण तुमचे छान होतील. असं बीट खायला दिलं तर तुरट असतं, आवडत नाही खायला. मग अशा पद्धतीने जर बनवलं तर सगळेजण खातील असे पराठे. एकदम पण घट्ट पीठ मळायचं नाही आणि एकदम पण पातळ करायचं नाही. जसं नॉर्मली तुम्ही चपातीसाठी पीठ मळता तशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित याच्या पोळ्या तयार होतात छान. आणि पातळ लाटा म्हणजे खायला पण छान लागतील, एकदम पातळ लाटायचे. पोळी आपली लाटून झालेली आहे. बघा किती पातळ आणि छान मध्यम आकाराची पोळी मी लाटलेली आहे. अशा पातळ पोळ्या लाटल्या ना म्हणजे खायला पण पराठे छान लागतात. बघा मस्त झालेले. आता आपण एखाद्या ताटात काढून घ्यायचं. अजून एक मी तुम्हाला पोळी लाटून दाखवते. थोडं थोडं पीठ लावायचं आणि लाटून घ्यायचं. लागलं तर पीठ थोडंसं पिठाचा हात घ्यायचा आणि लावायचा पराठ्यांना आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं. आणि एकदम सॉफ्ट होतात याचे पराठे, खायला पण छान लागतात. आपला दुसरासुद्धा पराठा आता लाटून झालेला आहे. बघा पातळ मस्त लाटलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सगळे पराठे आपण लाटून घेऊया. सगळे पराठे आता लाटून झालेले आहेत. आता आपण भाजून घेऊया. हे भाजताना तुम्ही तूप लावा, बटर लावा किंवा तेल लावा, तुमच्या मर्जीनुसार तुम्ही काहीही लावू शकता याला. या पराठ्यांच्या कलरमुळे असं कळत नाही की भाजलाय की नाही, पण व्यवस्थित भाजून घ्यायचं दोन्ही साईडनी. एक बाजू व्यवस्थित थोडी भाजली की आपल्याला पलटी करायचं आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित आपल्याला तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचं आहे. थोडं पलटी करून पुन्हा आपण याच्यावर तूप लावून घेऊया. मी तूप लावणार आहे, तर थोडं थोडं लावायचं व्यवस्थित. ब्रशने लावलं की व्यवस्थित सगळ्या पोळीला व्यवस्थित लागलं जातं. या अगोदर पराठ्यांचे भरपूर साऱ्या रेसिपी केलेल्या आहेत. सगळ्या पराठ्यांच्या रेसिपीची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की बघा. आता पलटी करूया, दुसऱ्या साईडने पण अशाच पद्धतीने लावून भाजून घेऊया आणि उलटण्याने प्रेस करून प्रेस करून सगळीकडे व्यवस्थित भाजून घ्यायचं. दोन्ही साईडने आपण तूप लावून हा पराठा मस्त असा प्रेस करून प्रेस करून भाजून घेतलेला आहे. त्यामुळे कलर पण छान वाटतोय, भाजलेला कलरसुद्धा थोडा थोडा दिसतोय. म्हणजे कंटिन्यू असं परतवत राहिलं किंवा असं प्रेस करत राहिलं की पराठा भाजून होतो. आपला पराठा भाजून झाला. अजून एक तुम्हाला मी भाजून दाखवते. आणि हे पराठे एकदम पातळ बनवल्यामुळे एवढे छान झालेले आहे. दुसराही पराठा झालेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले सुद्धा पराठे आपण भाजून घेतलेले आहेत. कशी वाटली आजची पराठ्यांची रेसिपी नक्की सांगा. तर नक्की बनवून बघा. दह्याबरोबर वगैरे हा पराठा खाऊ शकता, सॉसबरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता. मी तर एक पराठा याच्यातला मोडून खाऊन दाखवणार आहे, म्हणजे मी खाणार आहे आणि याचा आस्वाद घेणार आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा पराठा खाऊन बघा आणि याचा आस्वाद घेऊन बघा.
शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून नेहमीप्रमाणे खूप खूप धन्यवाद. असंच माझा भेटत राहा, अनोखी चव चॅनलला साथ देत राहा.
मग कसा वाटला तुम्हाला हा आजचा बीटपासून तयार केलेला पराठा? जर आवडला असेल तर नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. असंच आपण पुन्हा भेटूया अशाच एका छान छान मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत गुड बाय.